लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुणे येथून ऑनलाईन बुक केलेल्या कारमधून तब्बल एकोणीस किलो गांजा जप्त करण्यात Mumbai नाका पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाला यश आलंय. या कारवाईत पोलिसांनी संशयित कार चालकाला अटक केलेली आहे. किरण गोविंद धुमाळ असं अटक करण्यात आलेल्या संशयित कार चालकाचे नाव आहे. एका महिलेनं कार बुक करून ती नाशिकला कार घेऊन आली असून चालकाला हॉल्ट चार्जचे आमिष दाखवून महिला बाजूला गेली असताना पोलिसांनी ही कारवाई केल्यानं कार चालकच पोलिसांच्या हाती लागल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे येथून ऑनलाईन बुक केलेली कार भाभानगर चौकात आली. कारमधील संशयित महिला कार चालकास हॉल्टिंग चार्जचं आमिष दाखवून निघून गेली. परंतु Mumbai नाका पोलिसांनी थांबलेल्या कारची झडती घेतली असता त्यामध्ये तब्बल चार लाखांचा एकोणीस पूर्णांक सदोतीस किलो गांजा आढळून आला. या प्रकरणी संशयित कार चालकासह तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलिसांनी संशयित कार चालकाला अटक केलेली आहे. संशयित महिलेसोबत असलेल्या बॅगेसह गोण्यांमध्ये असलेल्या सामानाची कोणतीही शहानिशा न केल्यानं आणि अमिषाला बळी पडल्यानं कार चालक अडकला गेलेला आहे. Mumbai नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी यांच्या नेतृत्वाखाली पथकानं भाभानगर चौफुलीवर गोपनीय माहितीवरून ही कारवाई केलेली असून संशयित ऑनलाईन कार सर्व्हिसेस अंतर्गत चालवणाऱ्या एका संशयास्पद कारची झडती घेतली आणि त्यात तब्बल एकोणीस किलो गांजा आढळून आलेला आहे.
आज सकाळी Mumbai नाका पोलीस स्टेशनचे महेश दुने अंमलदार सदगीर आणि डी बीची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर उबेर ह्याची एक एर्टिगा कार, ते गाडी नंबर आहे एम एच बारा डब्ल्यू आर बावन्न बासष्ट, ही ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची तपासणी केली असता सदर गाडीमध्ये एकोणीस पॉईंट सदोतीस किलो गांजा मिळून आलेला आहे आणि गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल केले करण्याची प्रोसिजर चालू आहे.
चालकाचं नाव काय?
चालकाचं नाव आहे किरण गोविंद धुमाळ चालकाचं नाव आहे. त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष होते असं त्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करत आहोत.
रेकॉर्ड कुठले ते?
नाही, या ज्या महिला होत्या ती होत्या ते या सगळ्याच्या बरोबर होतात, काही बोलल्यात का सगळ्या?
नाही, त्यांनी त्या म एक महिला आणि एक पुरुष त्याच्या त्यांनी ती गाडी करून आले होते असं त्याचं म्हणणं आहे.
हे सामान त्यांचं आहे की म्हणजे ऑनलाईन बुक केलं होतं, नंतर याने टाकलं, कसं आहे?
त्याचं चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघाचं ते सामान आहे. आता तपासामध्ये बघू पुढं काय निष्पन्न होत आहे.
सामान कुठे घेऊन जात होते? सर, माल कुठे घेऊन चालले होते?
माल घेऊन तो थांबलेला होता, बहुतेक कुणाला तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला. त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे आपल्याला हे करता येईल. माल एकूण एकोणीस पॉईंट सदोतीस किलो.
Mumbai नाका पोलीस ठाण्याचे अंमलदार विजय म्हैसधुणे, भास्कर सदगीर यांना भारतनगर चौफुलीवर इर्टिगा कार सकाळी बराच वेळेपासून उभी असल्याची खबर मिळालेली होती. त्यांनी गुन्हे शोध पथकाला माहिती दिल्यानंतर पथकास Mumbai नाका पोलिसांनी कारची झडती घेतली असता कारमध्ये बॅग आणि गोण्या आढळून आल्या. त्या उघडून पाहिल्या असता त्यामध्ये गांजा सदृश अंमली पदार्थ असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.